पाचशे वर्षानंतरचा श्रीराम अ, जन्मभूमीचा जो आपण बघितलेला स्वप्न होतं ते आज पूर्ण होत आहे. येत्या बावीस तारखेला आपण ते स्वप्न साकारणार, साकार म्हणजे रियालिटीमध्ये आपण बघणार आहेत. याचे फार अ, प्रचंड लोकांनी याचा कारसेवेच्या माध्यमातून खूप लोकांनी अ, Ayodhya ला जाऊन तिथं संघर्ष करून हा स्वप्न बघितलेला आहे, जो आज बावीस तारखेला अ, श्रीरामाच्या प्रतिष्ठापने नी अ, साकार होणार आहे. अ, प्रधानमंत्रीजी त्यांचं अ, प्रतिष्ठापना करणार आहेत. अ, एक Ram भ- भक्त म्हणून आणि एक नवीन जनरेशन म्हणून हे बघ बघण्यात येणं हे फार अ, सौ सौभाग्याची गोष्ट आहे आमच्यासाठी, की आज आपण एवढा मोठा ऐतिहासिक सण आपल्या डोळ्यांनी बघू शकतोय. हा म्हणजे एक अ, खूप गर्वाची गोष्ट आहे आणि या जनरेशनसाठी किंवा पुढच्या येणाऱ्या जनरेशनसाठी हे एक अ, खूप मोठी अचिव्हमेंट आहे, की जसं हिंदुत्व अ, आपण जसं चाललो आहेत, अ, हिंदुत्ववादी अ, होत जातोय, अ, हे खूप गर्वाची गोष्ट आहे आमच्यासाठी की हे अ, गोष्ट घडून येते आहे. येत्या बावीस तारखेला आपण दिवाळी साजरा करणार आहेत. Ayodhya ला जे होणार आहे प्रांत, तर त्या पद्धतीने आपण घरी दिवे लावणे, रांगोळी काढणे, भव्य अ, शोभायात्रा निघत आहात अक्षदा कलशाच्या माध्यमातून. अक्षदा अक्षदा आपल्या घरी पोहोचलेल्या आहेत, त्याची आपण पूजा करावी. काही व्हिडिओज, काही अ, नोटच्या माध्यमातून आपल्याला आलेला आहे की त्या अक्षदांचा वापर कसा करायचा आहे आपल्याला. तर हे माझ्यासाठी ह्या जनरेशन म्हणून एक यंग, मी माझ्या अ, माझ्या आत्या कारसेवेला गेल्या होत्या, त्यांचे एक्सपिरियन्सेस भरपूर ऐकले. आज असं वाटतं की आपण होतो, पण अ, त्यावेळेस आपण आम्ही जरी नसलो तरी या एवढ्या मोठ्या अ, म्हणजे आपण म्हणू शकतो मोठ्या सणाला किंवा एक मोठ्या ह्याला आपण आज विटनेस करू शकतो, हीच खूप मोठी गोष्ट आहे. आणि Jai Shriram. अ, वाटत नाहीयेत, कारण की त्यांची जशी वाटचाल आहे हिंदुत्व अ, हिंदुत्ववादीकडे, जसे अ, आपलं अ, जम्मू काश्मीरचा असेल आणि त्यांनी जे एफर्ट्स घेतलेत, अगोदरच्याही लोकांनी घेतले असेल, पण त्यांनी जे डिवोशननी एफर्ट्स घेतलेत त्याला साकार करायचं त्यांनी अ, सातत्याने प्रयत्न केलं, म्हणूनच ह्या गोष्ट घडू शकली. नाहीतर कदाचित हे घडली नसती. किंवा एवढं जे आपण फास्ट बघतोय की बांधकाम एवढं फास्ट झालं, अ, कोर्ट कोर्टातले हे सगळं हे झालं, तर कदाचित मला नाही वाटत की एवढं फास्ट प्रोसिजर झाली असती आणि एवढ्या लवकर आपल्याला हे अ, तरी भरपूर उशीर झालाय, पण तरीही आपण म्हणू शकतो की जेव्हापासून मोदी सरकार आली आहे तेव्हापासून हे फार स्पीडअपनी झालंय. आणि अ, सर्वांना हेच संदेश देऊ इच्छिते की बावीस तारखेला आपण दिवाळी साजरा करा, सगळ्यात मोठा, जगातला सगळ्यात मोठा सण म्हणून साजरा करा. आणि हे परत अ, आपल्याला अनुभवता येणार नाही, आपल्याला Ayodhya ला जाता येत नाहीये, पण अ, आपण इथंच आपण Ayodhya त आहेत आणि आपण Ram भक्त आहेत म्हणून आपण अ, ह्या गोष्टी अशा मोठ्या प्रमाणात, जेवढ्या मोठ्या प्रमाणात आपल्याला साजरा करता येईल तेवढ्या मोठ्या प्रमाणात आपण हे अ, बावीस तारीख साजरा करावी, कारण की हे जगासाठी, आपल्यासाठी, दर Ram भक्तासाठी हा खूप महत्त्वाचा दिवस आहे आणि ऐतिहासिक दिवस आहे.